नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. Lagnanantr Hoilch Prem या मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता काव्य त्याला म्हणत असते की जीवा, आपण सांगून टाकू यांना सगळं खरं की आपल्या दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे. किती दिवस लपवून ठेवायचं आता, चल ना, चला ना सांगून देऊ. तेव्हा आता जीवा म्हणतो की नंदिनीचा लग्नाचा आणि माझ्याविषयीचा असा विश्वास उडेल असं मी काही करणार नाही आहे. तेव्हा आता काव्य त्याला रागातच म्हणते, तू सगळं लपवशील पण हा टॅटू कसा लपवशील, तोही माझ्या नावाचा. तेव्हा आता जीवा मोठ्याने म्हणतो, यापुढे लपवायची गरजच लागणार नाही. तर आता तो त्या हातामध्ये त्या त्याच्या हातामध्ये पेटलेली काडी असते, तर काडीनेच आता त्या छातीला लावतो. म्हणजे अक्षरशः इतकं विचित्र दिस दिसतं, इतकं विचित्र पाहण्यासारखं असतं की खूपच. तर आता नंदिनी आणि काव्या दोघी मोठ्या मोठ्याने ओरडते की नंदिनीसुद्धा धावत धावत आलेली असते की जीवा असं काय करताय, स्वतःशी का खेळता आहे आणि तेही असं काव्या देखत. तर आता मंडळी, आता नंदिनीला समजेल का की जीवाने हे का केलं आणि नंदिनी आता काव्याला माफ करेल का, कारण काव्यामुळेच न जीवाने आता हे केलेलं असतं, हा खेळ मांडलेला असतो. तर मंडळी, आता आपल्याला पुढील भागात पाहायला मिळेल की आता नंदिनी आणि काव्या काय रिॲक्ट करतात ते. तर मंडळी, अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Good night.